Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित मराठी चित्रपट सिनेमागृहात प्रदर्शित. मराठा समाजासाठी आरक्षण मिळावे यासाठी अनेक वर्षांपासून लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर चित्रपट तयार करणारे निर्माते, लेखक, डायरेक्टर व या मराठी चित्रपट संघर्षयोद्धा चित्रपटात जरांगे पाटील व सदावर्ते यांची भूमिका करणारे कलाकार यांनी चाळीसगाव येथे सर्व समाज बांधवांची शुभेच्छा भेट घेतली. यावेळी Rahaupdatenews चित्रपट निर्माते व कलाकारांनी संवाद साधला. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
सोलताडे डिरेक्टर. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट ज्यावेळेस आम्ही करायचं ठरवलं तर त्यावेळेस आम्हाला मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की हा चित्रपट सर्व समाजाने बघितला पाहिजे, कारण चित्रपट हा एक कोणाचा विषय नसतो, तो सर्वांसाठीचा विषय असतो आणि आपल्या चित्रपटातून सर्वांना आदर्श भेटला पाहिजे असा सिनेमा झाला पाहिजे. आणि तो खरोखर तसाच सिनेमा झालेला आहे की चौदा जूनला संपूर्ण महाराष्ट्रात हा चित्रपट रिलीज झालेला आहे. मराठवाड्यात तुफान गर्दी आहे आणि आपल्याकडे चाळीसगाव असेल, जळगाव असेल या भागामध्ये एकवीस तारखेपासून म्हणजे उद्यापासून हा सिनेमा रिलीज होत आहे. तर चाळीसगावकरांबाबतीत मी एक गोष्ट ऐकलेली आहे की त्यांनी जर एखादी गोष्ट ठरवली तर ते करतातच. तर मलाही या गोष्टीची खात्री आहे की चाळीसगावकरही या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद देतील. आत्ताच आमचा जो विषय झाला त्यानुसार काही जण तर बोलले की महिनाभर चित्रपट आम्ही हाऊसफुल ठेवू आणि नक्कीच तुमच्या कोणत्या अपेक्षा करत आहोत आम्ही की हा चित्रपट महिनाभर नाही दोन महिनेही तो हलणार नाही अशा असं हे करा, कारण जेवढा चित्रपट चालेल तेवढा आपला चाळीसगावचंही नाव महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणार आहे. तर मी सर्वांना एकच विनंती करेल की हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊन पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि प्रत्येकाला लाईफमध्ये काही ना काही करायची इच्छा असते, काही ना काही करण्यासाठी धडपडत असतो, मग तो कोणत्याही जातीचा असू द्या, समाजाचा असू द्या, पण काही ना काही करण्याची इच्छा इच्छा असते त्याला. तर हा चित्रपट पाहिल्यानंतर संघर्ष कसा करावा आणि त्याच्यात जर काही अडचणी आल्या तर त्याच्यावरती मात कशी करावी, आपल्या ध्येयापर्यंत कसं पोहोचावं, हे नक्कीच तुम्हाला पाहायला भेटेल. आणि त्याचा तुम्ही आदर्श घेऊन, प्रेरणा घेऊन आपलं जे काही टार्गेट असेल, आपले जे काही इच्छा असतील तिथपर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचाल. हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा.
चाळीसगावकरांना माझा मानाचा जय शिवराय. मी चित्रपट अभिनेता रोहन पाटील. आत्ता माझ्याबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेला सकल मराठा समाज चाळीसगाव, लेखक निर्माते गोवर्धन दोलताडे, दिग्दर्शक शिवाजी दोलताडे, श्यामसुंदर तारक, जरांगे पाटलांचे सहकारी आणि सगळा समाज बांधव. आज चाळीसगावमध्ये येण्याचा अनुषंग असा होता की गेल्या एक वर्षभरापासून आपण जे नाव देशभर गाजतंय ते नाव म्हणजे आदरणीय मनोज जरांगे पाटील. हे नाव मी जे आता म्हटलो एक वर्षापूर्वीचं नाव नाही, फक्त एक वर्षापासून ते चर्चेत आलेलं नाव आहे, पण त्यांचा लढा तो गेल्या पंधरा वर्षापासूनचा तो लढा आहे. एवढा महाभयंकर संघर्ष आहे आणि हा संघर्ष अजरामर ठेवण्यासाठी, हा लढा पडद्यावर येण्यासाठी, हा लढा घराघरात जाण्यासाठी आम्ही चित्रपटाच्या माध्यमातून हा लढा सगळीकडे पोहोचवतो. ह्याच अनुषंगाने आम्ही एक संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट बनवला आमच्या निर्मात्यांनी आणि त्या चित्रपटात मी आदरणीय मनोज जरांगे पाटलांची भूमिका स्वतः निभावली. चित्रपट खूप सुंदर झालाय. त्या चित्रपटाला आदरणीय जरांगे पाटलांच्या शुभेच्छा, आशीर्वाद पहिल्यापासून आमच्या बरोबर आहेत. गेल्या चौदा जून पासून राज्यभर जवळजवळ अडीचशे ते तीनशे थिएटरला हा सिनेमा रिलीज झालाय. आपल्या चाळीसगावमध्ये सुद्धा आहे आणि ह्याच अनुषंगाने समाजाला भेटण्यासाठी आम्ही आलोय की चाळीसगावमधून ह्या चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळावा, जळगावमधून प्रतिसाद मिळावा, कारण हा चित्रपट तुमचा आमचा सगळ्यांचा आहे. हा आमचा चित्रपट राहिलेला नाही. ह्याच्या मी का म्हणतोय, आमचे निर्माते ह्या गोष्टी सविस्तर बोलतील, पण ह्या चित्रपटाचा जो प्रॉफिट आहे सगळा, तो आम्ही जो नफा होईल तो सगळा नफा आम्ही मराठा समाजात.
चित्रपटाचा निर्माता आहे, लेखक पण आहे, परंतु निर्माता म्हणून जास्त बोलायला मला मी बोलतच नाही, कारण लेखक म्हणून मी माझं भाग्य समजतो. कारण संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाची स्टोरी मला लिहायला भेटली आणि ती स्क्रिप्ट लिहित असताना मला जरांगे पाटलांच्या एक जे काही म्हणजे जास्त वेळ मला त्यांच्याबरोबर राहण्यासाठी वेळ भेटला, हे मी माझं भाग्य समजतो. कारण या चित्रपटातून जे आपण दाखवलं ते सगळं खरं आहे. त्यांच्या जीवनामध्ये जो जो संघर्ष घडला, कुठं राहिले, कुठून सुरुवात केली, सुरुवातीच्या काळात त्यांना किती सपोर्ट झाला समाजातून किंवा इतर समाजातून, तर हा पूर्ण लढा या ठिकाणी त्यांनी त्या सांगितलेला आहे. महत्वाची गोष्ट, ज्या ज्या ठिकाणाहून त्यांनी सुरुवात केली, त्यांचं पहिलं उपोषण आंदोलन कुठून सुरुवात झाली हे पण मला त्यांनी सांगितलं. मग त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही त्याचं लिखाण केलं आणि त्यांचं घर असेल किंवा आता सध्याचं उपोषण स्थळ आंतरवलीतलं असेल, हे सगळं ज्या ठिकाणी जरांगे पाटील ज्या आसनावरती बसतात, ज्या आसनावर बसून त्यांनी आज राज्य नाही देश हादरवला, तर त्या आसनावरती पाटलांनंतर जर दोन नंबर बसणारी व्यक्ती कुणी असेल तर त्यांच्या अभिनयामुळे रोहन पाटील ही व्यक्ती आहे. तर खूप अभिमान वाटतो अशा एका महान व्यक्तीवरती हा चित्रपट केलाय. परंतु आम्हाला चित्रपट करायचं म्हणजे डोक्यात का आलं तर संघर्ष, एक सर्वसाधारण माणूस, कुठला आधार नाही, कुठली श्रीमंती नाही, कुणाचा पाठीवरती हात नाही आणि हे सगळं नसताना फक्त संघर्षाच्या जोरावरती, प्रामाणिकपणाच्या जोरावरती आज एवढं मोठं म्हणजे समाजासाठी लढा उभा केला. आणि छत्रपती शिवरायांनंतर एका छताखाली करोडो लोकांना आणण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते या ठिकाणी जरांगे पाटलांनी केलेलं आहे, हे पण आपल्या सर्वांना माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हा चित्रपट सर्वांसाठी बनलेला आहे, फक्त म्हणजे मराठा समाजासाठीच बनलेला आहे असं नाही, कारण मराठा समाजाच्या अडचणींना म्हणजे कुठेतरी तोंड देण्यासाठी किंवा मराठा समाजाला समाजाला ज्या ठिकाणी आज इथं मुलांचं शिक्षण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.